उरक पटकन, तेव्हा आई माणूस येऊन गेलाय आताच. गाडी थांबली तो तिथं बघ, गाडी दिसते काय तुला? मागं एकदा डोकं पलीकडं करून बघ, मुंडी फिरव म्हशीच्या पलीकडं बघ.
मी चालले की कामाला, मी काय घरी बस.
कामाला चालली नाही, कामाला जाऊ ऊस तोडायला.
मी नाही.
कोयता कुठं आहे? दोन दोन एकच कोयता दिसतंय की, दुसरं कोयता कुठं आहे?
एक इथं टेस्टर ठेवत नाही ते कोयता ठेवणार आहे ठेव. एकच आहे.
मग आता अं, दोघाला दोन लागते ती की.
मी नाही येणार. मी
काय येणार नाही म्हणजे? हा, पैसे घेतले लोकांकडून मी.
काय करू मग?
तोडावं लागते न फेडावं लागते न काय करू?
तेवढा मी तर बसा बस.
निवांत अं, जीव करायचं बघती काय मला अडकवून. एकटा जा गेल्यानंतर मला लागतील सहा महिने ऊस तोडायला.
काय करू मग मी?
यावं लागतंय,
सहा महिन्याबरोबर सात महिने तोडत बसा, मला काय
यावंच लागतंय.
यावंच लागतं पण तुम्ही जावाच लागतंय ऊस तोडायला, मी नाही येणार.
काय एकटा होय?
हं.
मग लय व माझ्या हातात खेळ खंडोबा करून टाकले मी, सगळा खेळ खतमच होईल माझ्या हातात.
काय करू मग मी?
हा चल न काय करू?
तिथनं येते,
बोल, काय बोलते बोल की.
तिथनं येते बारा वाजता, मग स्वयंपाक करते तेरा वाजता.
मग काय दुसऱ्या बाया आता ती यायना गेल्यात काय करत नाही त्या काय का अशाच हवा खाऊन झोपत्यात?
त्यांच्या त्यांच्या पैसे आहे त्या शिल्लक माणूस.
आता शिल्लक बाया आहे ती काय त्यांच्याजवळ?
हां,
तू पण शिल्लक आणा मग एक.
मला जास्त बोलायला लावू नका, मी नाही येणार.
नाही येणार का काय येणार? गाडी लागली आता, तू पटकन उरक. जावं ला तिथं ऊस तोडायचं न एकटा काय मी काय तिथं काय ऊसात असा लोळू काय मध्ये जाऊन?
मला काय सांगू नका, लोळा आणि तर बस.
तू अशी कशी बोलते मग? एकटी करत फिरणार होती काय? दोघं गेल्यानंतर दोघाचा पैसा येत नाही काय?
मी इकडे गेल्यावर ते पैसा काय बाहेर उडून जातोय का?
हा,
उगा डोक्याला किरकिर किरकिर सकाळ सकाळ.
तुझं नेमकं नाटक काय चालू आहे तेच कळना मला.
कशाचे नाटकं नाही, मी खरं ते बोलाय.
आता ऊस तोडाय चल म्हणल्यावर नाही येत. अरे न दुधाचा कॅन्ड दे र तो की ने.
हाडे शानपणा मारायली का काय?
शांतपणा.
एकट्यानं मला ऊस तोडल्यानंतर सहा महिने पैसे फिटायला लागतील, समजतंय काय तुला? हा
तुम्हाला कोण की घ्या म्हणलंय, उगाच घेऊन बसलाय मी तर डोक्याला ताप.
हा
मला तोडणं होत नाही ऊस.
चल उरक. होतंय, मी घेतो सांभाळून, मी घेतो सांभाळून, चल उरक.
हो संभाळून.
ज्वारी फिवारी काढताना, सोयाबीन काढताना घेत नाही का सांभाळून? सोयाबीनमध्ये तर किती घसा घसा काढून थकती, तेव्हा पण सांभाळूनच घेतोय की मी. तसं घेईल मी सांभाळून. तुला दुधाचा कॅन घेऊन जा म्हणल्याला समजलं का आर्यन? ती दे रे बाबांना, ने. शाळा भरली आर्यन. आर्यन तोंडानं बोलतोय मी, परत हातानं बोलल्याच्या नंतर रडत पळशील माझ्या हातात. तो गाडी लावायले बघ त्यांनी, तो गाडी हल्ली तिकडं बघ, त्या गावातली माणसं घ्यायला चालली गाडी.
कुठल्या
त्या उरक
पहिल्यांदा जावा
नाही आल्यावर का नाही आज भांडणं आहे ती बघ.
असू बापा
हा घरात एकाला पण खाऊ पण देत नाही, जगू पण देत नाही मी.
मारून टाका सगळं,
जोरात बोल, नरड्याच्या नरड्यात बोलू नको.
मारून टाका.
मारून नाही, सगळं नाटसाडी करून टाकल मी घरात. ते दारू पिणारा बेवडा कसं करतय तसा करून टाकल.
सकाळ सकाळ लागू नका माझ्या मागं, बघा काम करा.
दोघं गेलो की दोघाचा पैसा येतोय इकडं न.
तिकडं काय पैसा उडून जातोय का तिकडं?
हा उडून जातोय. तेवढं बोलाय हाय तुझं तोंड.
आणि तिकडला पण पैसा येतोय. मला होत नाही ऊस तोडणं काम, ते असतंय कुत्र्यागत काम.
इकडलं एकदम येत्यात. हं म्हणजे मी कुत्रा आहे का कुत्र्यागत करायला जायला आणि तू न- तुला नाही जमत?
हं. तुम्हाला कोण म्हणलं नाही घ्या न चला न ऊस तोडा.
तो गाडी तो चालली तिकडली माणसं घ्यायला. पटापट डबा बांधन चल उरक. तिथं ते पातेलं कुठे ठेवला रे तिथलं भाजीचं?
उरक उरक उरक, डबा घे उरक. त्रिशाच रेडी कर तिला पटकन. तो गाडी गेली बघ तिकडली माणसं आणायला. म्हशीला वाडा होतंय. अं, परत अजून म्हणलं तर अं, चार पैसे येतील दोघाची मिळून. रात्री गोळा गोळ्या आणून दिलेल्या खाल्ल्या काय रात्री तू? हा.
तसलीच गोळ्या आणून द्या आज.
अगं मग मी पहिलंच आणलं नसतं काय जास्त. त्यांनी म्हणलं या दोनच गोळ्यात बरं होते म्हणून दोन दोनच दिल्यात ना. दोन प्रकारच्याच आहेत ना. मी सांगितलंय नरड म्हणलं ती एक ही पण गोळी दिली चोखायची.
लई देईल का तसं?
आज ऊसतोडीला आली काय तर संध्याकाळी अजून दवाखाना दाखवतो.
हा.
काय हा हा करत जाऊ नको, उग खाशील रपमनी रट.
लई देईल धनी मन बी.
उरक पटकन.
लई देईल धनी मन बी हे गोस बाई. गुळे.
उरक उरक. पहिल्या दिवशी असं वाटतंय नाराज नाराज, परत सवय होऊन जाते. सगळी तुझी जवळचीच आहे ती तिथं माणसं, कोण लांबचं पण नाही. उरक.
जायचं असेल तर जा, तिथं बसा घरी. मग मला किटकिट किटकिट सकाळ सकाळ.
म्हणजे मी घरी बसतो, अजून ऐकून घेतो आयतं खातोय म्हणून.
मग किटकिट करायची सवय बंद कर.
नाहीच येणार तू. हा काटा बिघडला.
बिघडून मी तर तुटून जाईल काटा.
हा
काय
बिघडल्यावर मग समजल काय तुला? हे पोरे तवा गरम आहे, जरा लांबून जा इकडून अशी. हा हा तिकडली माणसं तर घेऊन येऊ दे पहिली. ए रुपाली, तिथली माणसं घ्यायला जाणार आहेत वाटतंय ना गाडी त्या तंड्यावरची. हा हा डबा बांधायली. ए उरक ग, उरक उरक उरक. ते काय म्हणते ती.
मी नाही येणार, उग लावू नका कालवा.